नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भगवत गीते आपलं पोलीस भरती ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की दोन दिवसापासून आपण पाहतोय की पेपरमध्ये एक ऍड झळकते पहा, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे पहा, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती. मंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलंय की पहा की आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पोलिसांचं बळ हे कमी पडत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती करण्याचं ठरवलेलं आहे पहा. तर सध्या एक जी पोलीस भरती चालू आहे सतरा हजार पदांची, की याची आता बऱ्याच ठिकाणची मैदानी चाचणी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर लेखी मै-, लेखीची चाचणी देखील पूर्ण झालेली आहे पहा. तर राहिलेलं जे मुंबई आहे, मुंबईची जी मैदानी चाचणी चालू आहे तर ती सप्टेंबर पर्यंत मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा पूर्ण करून पुन्हा डिसेंबरमध्ये एक आपली पुन्हा एक साडेसात हजार पदांची गृहमंत्रींनी गृहमंत्री साहेब यांनी सांगितलेलं आहे पहा. तर मुंबईमध्ये तुम्ही पाहिला असेल राज्यामध्ये साडेसात हजार पदांची जी भरती होणार आहे त्यामध्ये मुंबईमध्ये फक्त बाराशे पद येणार आहेत. म्हणजे एकट्या मुंबईमध्ये बाराशे पद आहेत. म्हणजे सम-, जर पाहिलं तुम्ही कोरोना काळामध्ये काय घडलं पाहिलं असेल, कोरोना काळामध्ये तीन वर्षे तुम्ही पाहिलं इथं लिहिलेलं आहे पहा की कोरोना काळामध्ये सुमारे तीन वर्षे पोलीस भरती नव्हती. मग तीन वर्षे पोलीस भरती नसल्यामुळं आपलं काय झालंय की मनुष्यबळ कमी पडायला लागले, सॉरी जे पोलीस भरतीचे पोलीस कर्मचारी आहेत तर हे कमी पडतायत आणि लोकसंख्या ही काय होते दिवसेंदिवस वाढत आहे पहा. त्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये डिसेंबरमध्ये मेगा भरतीच म्हणता येईल की जी साडेसात हजार पदांची म्हटलेलं आहे पहा की ती लवकरात लवकर होणार आहे. म्हणजे विधानसभेचे जे पुढचे इलेक्शन आहेत त्या अगोदर आपली ही पोलीस भरती होणार आहे. तर सगळ्यांनी जोरात सगळ्यांनी तयारी करा आणि येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्यासाठी माझ्याकडून तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि यंदा काही करून आपल्याला वर्दी मिळवायची आहे या अनुषंगाने सगळ्यांनी प्रयत्न करा. ठीक आहे, धन्यवाद. सगळ्यांनी असंच सपोर्ट करत राहा. Thank you so much.